मिसरे म्हटा ते मायनीपर्यंत रस्त्याचं काम सुरू आहे सोनाई कंट्रेशनला काम दिलेलं आहे कामाच्या सुरुवातीपासूनच ही कंपनी वादाच्या भोडा दिलेली आहे मायनेच्या बाजूने ते काम जसं रेटत आणलंय जसं उकरा उकरी केली त्यातल्या ग्रामस्थांचा विरोध झाला आहे का सगळ्यात महत्वाचं की पावसाळ्यामध्ये चालत जरी दे आपण गेलो तरी दे आपण स्त्री दे पण पडतोय गाड्या आमच्या समोर आज आज जवळ हे सगळ्या पाहण्यासाठी आम्ही कारण उत्तर बांधकाम विभागाचे अधिकारी माननीय धुमाळ साहेब सोनाई कंस्ट्रेशनचे अधिकारी आणि सगळ्यात महत्वाचं आहे की ह्या सगळ्या रस्त्यावरती एक कंपनी नेमली आहे ऑब्झर्वेशनसाठी सरकारनं त्याला पैसे देऊन त्यांना नेमलेलं आहे ती पाच लोकांची टीम आहे ह्या सगळ्यांचं निष्काळजीपणा आहे याच्यामध्ये मान्य धुमा साहेबांना वारंवार ह्या रस्त्यासंदर्भातल्या आम्ही तक्रारी देत होतो स्थानिकांच्या तक्रारी ऐकून नाही पंधरा वीस दिवसापूर्वी सगळे अंतवडीतले ग्रामस्थ त्यांच्या ऑफिसला जाऊन त्यांनी एक लेखी अर्ज दिला की आमच्या पाईपलाईन तुम्ही उखळल्या त्या तुम्ही आमच्या पाईपलाईन टाकून द्या की दादागिरीची भाषा त्यांची सोन्यावाल्यांची रक्षक प्रतिष्ठान सहन करणार नाही जर आमच्या लोकांचं जर तुम्ही जर रक्त चालत असाल तर तुमच्यासाठी पुढे तुमचं रक्त बाहेर काढणार आहे जेवढं त्यांना त्यांना इशारा आम्ही त्यावेळी दिलेला आहे त्याला तात्काळ काम करून तिथं सगळं उचलून ते जेएसबीचा एक लेळ टाकून त्यामुळे ती माणसांना या जायला रस्ता तरी होईल तुम्ही सरसकडं उफडून टाकलं ह्या सगळ्याच्यामध्ये कुठल्याही रस्त्यामध्ये कुठलीही आदरणी नाही आहे चाळीस पूट आज आपण इथं थांबलोय चाळीसपूर इथं थांबलोय तिकडे दहा पूर हे उकारले ना महसूल विभागाचं विभागाचं ह्याच्यावरती लक्ष आहे ना बाकी कुठल्या विभागाचं लक्ष आहे ना ह्या शेतकऱ्यांची व्यथा ऐकणार इथं कोणी उरलेलं आहे याच्यामध्ये आज सगळे शेतकरी आम्ही रक्षक प्रतिष्ठानचे मान्य सुचार मोजर यांच्याकडे या सगळ्या <णिया> तक्रारी गेल्यानंतर त्यांनी तात्काळ आम्हाला ह्या सगळ्या तक्रारी त्यांनी सगळ्यांना पाठवलेला आहे याच्यामध्ये आम्ही रक्षक प्रतिष्ठानचे सगळे मावळीत आलेलो आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये सोनाईवाल्यांना आम्ही एक सांगितले आज तात्काळ हे जे रस्त्याचं काम जे त्यांनी चालू केले त्या चितकलामुळे जी कसरा घसरे होते ते तात्काळ सगळं बाकीचे कामं बंद करायची आज ते काम चालू करायचं शेतकऱ्यांच्या ज्या पायपात त्यांनीच नुकसान केलेलं आहे ज्या पायपा टाकून द्यायचे आहेत ते नुकसान केलेले पैसे तात्काळ आजच्याच द्यायचे आणि ज्या शेतकऱ्यांच्या पायपा तुम्ही उकळणार त्या शेतकऱ्यांना पायपा तुम्ही लगेच टाकून द्यायचे तोपर्यंत सोनाईवाल्यांना आम्ही काम करून देणार नाही असा एक इशारा इथं दिलेला आहे इथून पुढच्या काळामध्ये जर सोन्यावालेने त्यांची कामाची पद्धत जर सुधारली नाही तर इथं त्याच्या यंत्रणा यंत्रणापुढे त्यांच्या तोंडला काळापासून सोनाईचं जे पार्सल जे सातारा चाललं आहे फुटून ते हयासरितन पाठवणार आहे ही सगळी नॉन मराठी लोकं जर आमच्या अंगावरती जर सोनाईवाली टाकणार असेल तर त्यांचं पार्सल कुठं पाठवायचं आहे कॅमेरा चांगलं कळतं मी आज ॲप माध्यमातून महसूल विभागाला एक होतोय की इथं जास्त चाळीस फूट सुद्धा जास्त बाहेर ॲक्वर्न केले आहे सगळा मुरुम उचलला उत्खनाची परमिशन ह्यांनी घेतली का जर नसेल घेतली तर सर्कल जे आहेत आणि हिथले जो महसूल विभाग आहे मी मान्य साहेबांना तहसीलदारांना एक या संदर्भात निवेदन निर्माण आहे की ह्यांच्यावरती है। कारवाई करा ह्यांना ह्यांचा बाप दाखवा एक सोन्यावाले हो तुम्ही बाप नाही बाप शास्त्र नाही इथं आणि हिथं बाप घेतला आमचा स्थानिक आहे तुम्ही बाप नाही आमचं बापायला बाप गेलेला तर तुमचं थोवा फोडण्यात येईल एवढा एक इशारा दिलेला आहे याच्यामध्ये आणि ह्या सगळ्या अडचणीचं एक सोनैवाल्यांना आम्ही पाहणी करून माने धुमाळ साहेबांनी बी त्यांना एक सूचना दिलेल्या आहेत या सगळ्या बाबतीत याच्यामध्ये त्या जर सूचना जर मालकांना नाही केलं येत्या या चार दिवसामध्ये तर ह्या रस्त्याचं काम बंद करणार आणि त्याची यंत्रणा सगळी फोडून ह्या सगळ्यांना घाबरून टाकणार ह्यांनी इथं आमच्या इथं केले इथं मुरमाचं उत्खनन किती होतं किती प्रासा उत्खनन केलं आहे ह्याच्यावरती महसूल विभागाचं कुठलं नियंत्रण नाही आहे ही जी जाणीव महसूल विभागाला आम्ही करून येणार आहे हा इशारा समजावा घेणे नाही तर आमची धमकी समजावी आता आमचं आम्ही तुमची धमकी सहन करायला इथं नाही बसलो आता आमचा अंत आहे आज हात जोडून सांगितले येणारा चार दिवसात हात सोडून सांगणार एवढं सांगतो जय महाराष्ट्र